नवरात्र उत्सवामध्ये बरेचसे लोक उपवास करतात. <laughs> सिद्धेश्वर दादा, मला काही काही लोक असे पाहायला भेटतात जे वर्षभर बेवडे दारू पितात तरी ते नवरात्रात उपवास करतात. किती भाग्यवान आहे पहा. ज्यानं परिसरातला एकही धाबा सोडला नाही असा माणूस नऊ दिवस काही खात नाही, पित नाही, पाणी सुद्धा पित नाही. चांगली गोष्ट आहे, उपवास करतात त्याविषयी माझं दुमत नाही, पण लक्ष देऊन ऐका ना दादा. माझ्या जगदंबा मातेची कृपा जर तुम्हाला व्हावं वाटत असेल, माझ्या आदिशक्ती मातेची कृपा जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये व्हावं वाटत असेल, तर नवरात्रामध्ये उपवास करण्यापेक्षा ज्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रातली प्रत्येक मायमाऊली आपल्या स्वतःच्या बहिणीसारखी दिसेल ना दादा, त्या दिवशी तुम्हाला उपवास करण्याची गरज पडणार नाही. कधीतरी प्रॅक्टिकली जगायचं शिका रे. वर्षभर खायचं, नऊ दिवस उपाशी फिरायचं, काय काही फायदा नाही. गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य, गाढवानं शेत खाल्लं आणि पाप ना पुण्य असा विषय. चांगली गोष्ट आहे. नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही एवढा सुंदर उपक्रम या ग्रामस्थ मंडळीने तथा ट्रस्ट मंडळीने घेतला, त्याबद्दल मी तुम्हाला वारकरी संप्रदायाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो महाराज. नाही तर असे काही काही आता उत्सव आहे माझे नऊ दिवसात अशा ठिकाणी कीर्तन आहे, माझं कीर्तन झालं की दुसऱ्या दिवशी तमाशा आहे. काय बोंब पाडायचे आम्ही महाराज लोकांनी? आम्ही लोकांना सांगायचं व्यसन नका करू, आम्ही लोकांना सांगायचं एकत्रित या, अंतकरणात देवाविषयी श्रद्धा निर्माण करा, आणि दुसऱ्या दिवशी येऊन त्याने तमाशाचे गाणे म्हणायचे. कसे लोक सुधारतील हो? मोठा प्रश्न आहे ना महाराज. माझी महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या सर्व हिंदू बांधवांना विनंती, बाबांनो, देवते माते समोर असे कोणतेच कार्यक्रम ठेवू नका की त्या कार्यक्रमातून समाजाला चुकीची दिशा मिळेल महाराज. मी या मताचा महाराज नाही की प्रत्येक नवरात्र उत्सवाच्या तरुण मित्र मंडळीने आमचे कीर्तन ठेवावे, याही मताचा महाराज नाहीये मी. तुम्ही नाही कीर्तन ठेवले तरी चालेल, पण तमाशे ठेवू नका या मताचं तर नक्कीच आहे गड्यांनो. मी त्याचं एक व्यासपीठ आहे. मी त्या कलाकारांच्या विरोधात नाहीये, मी तमासगिरांच्या विरोधात नाहीये, पण तुमचं व्यासपीठ वेगळं आहे. धर्माच्या ठिकाणी असे कार्यक्रम होता का मा? अरे ऑर्केस्ट्रा सुद्धा झाला नाही पाहिजे. तुम्ही म्हणसाल मला असं कसं बोलता तुम्ही? अजिबात, जे ते खरं बोलतोय. मुस्लिम धर्माने कधी त्यांच्या मस्जिदवर हिंदी गाणं लावलेलं पाहिलं का तुम्ही? नाही ना. ख्रिश्चन धर्माचे लोक त्यांच्या चर्चवर हिंदी गाणं लावत नाही, बौद्ध धर्माचे लोक त्यांच्या बौद्ध विहारावर हिंदी गाणं लावत नाही, जैन धर्माचे लोक कधी त्यांच्या जैन मंदिरावर हिंदी गाणं लावत नाही. तर माझ्या गणपती बाप्पा समोर, माझ्या देवी मातेसमोर तुम्हाला हिंदी गाणे लावण्याचा अधिकार दिला कोणी? हा देशातल्या प्रत्येक हिंदू बांधवांना माझा प्रश्न आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती बाबांनो, धर्माची मान नाही उंचावता आली तरी चालेल, पण धर्माची मान खाली जाईल असं कोणत्याही कार्य जगातल्या लोकांनी करू नये. विठाला विठाला. थोडा विको दे किंचित. पंढरीनाथ मळाई माता.
म्हणून खूप सुंदर उपक्रम तुम्ही निर्माण केला आणि त्या निमित्तानं तुमच्या पहिल्या दिवसाची सेवा करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. आता पहिला दिवस म्हणलं की कसं असतं, टंगळ मंगळच वातावरण असतं बरं नवनाथ दादा. बहुतांशी पहिल्या दिवशी कीर्तन करायला साधाच असतो, अशा लोकांच्या धारणा आहे. एखाद्या कीर्तनकाराला जर तुम्ही फोन केला ना, एखाद्या कीर्तनकाराला जर तुम्ही फोन केला आणि त्यांना म्हणलं हो आमच्या गावचा सप्ताह आहे, कीर्तनकार तिकडून सांगतो मला पाचवा दिवस द्या, नाही तर मला जागर द्या, नाही तर काला द्या. कारण की पहिल्या दिवशी लोकांच्या असं लोकांची धारणा आहे, पण असं काही नसतं महाराज. मला तर पहिल्या दिवसाचं कीर्तन खूप आवडतं. याचं कारण आहे पहिल्या दिवशी लोकही कमी असतात सिद्धेश्वर दादा. काय लाईट गेली तरी ताण नाही, कीर्तन रंगलं तरी ताण नाही, कीर्तन पडलं तरी ताण नाही. लोक म्हणा जा द्या पहिल्याच दिवशी, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? म्हणून कीर्तनकारांनी पहिल्या दिवशी कीर्तन केलं पाहिजे. लोक म्हणतात कीर्तन रंगत नाही. माझ्या लाईफमध्ये कीर्तन पडणं रंगणं माहितच नाही महाराज. कीर्तन हे रंगतही नसतं आणि कीर्तन हे पडत नसतं. कीर्तन ही भगवंताची सेवा आहे. कीर्तन ही काय आहे? भगवंताची सेवा आहे. ती रंगली की ब्रह्मज्ञान तयार होतो आणि एखाद्या वेळेस वातावरण नसलं कमी जास्तपणा होतो. पण रंग काही लोक म्हणतो हा काय महाराज त्या पखवाजाने माझं कीर्तन पाडलं. तू एवढा कच्चा कीर्तनकार आहे की पखवाजा तुझं कीर्तन पाडतो, मग म्हशी घे ना दोन, कीर्तन काय करतो? टाळकरी कुठं कीर्तन पाडत असतात का? गायक कुठं कीर्तन पाडत असतात का? नाही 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 स्वयंभू असलं पाहिजे माणसानं. प्रत्येकच ठिकाणी एकदा त्या सिंधुदुर्गाला माझं कीर्तन होतं आणि ते लोक म्हणे महाराज तुम्ही या. म्हणलं हो येतो मी, काही हरकत नाही. एक पखवाजा घेऊन या म्हणे. मी पखवाजा घेऊन गेलो. आता मला वाटलं काही विन विनेकरी टाळकरी वगैरे असो, हे लॉस दहा पाच हजार समाज, त्यांना विनाच कळत नव्हता नवनाथ दादा. आता काय करावं म्हणलं, गायक ते काय असतं म्हणे महाराज आम्हाला काही कळत नाही, विनाही माहित नाही, गायकही माहित नाही. आणि एवढं भाग्यवान गाव होतं की त्या गावात एक टाळ सुद्धा नाही. म्हणलो काय नशीब आहे महाराज, महाराष्ट्रात राहून असे काही गाव आहे की त्या गावात टाळ नाही, किती अवघड आहे महाराज, बरोबर आहे का नाही? ते म्हणे कीर्तन करायचं. म्हणलं काळजी करू नका, कधी कधी काही नसलं तरी वन मॅन आर्मी तुम्हाला कार्यक्रम करता आला पाहिजेत महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. विठाला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे. सहा चरणाचा या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय नामाचं महत्व सांगतात. खरं सांगू का, कलियुगामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाने आपल्या जीवनाचा जर इतिहास पाहिला तर प्रामुख्याने एक गोष्ट तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये चुकते, ती एक मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येक मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो. काय करतो? चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचा याच्यासाठी चिंतन आहे महाराज. बाकीचे साधन कलियुगामध्ये तुम्हाला आणि मला शक्य नाहीये. सर्वच मंडळी उपवास नाही करू शकत, प्रत्येक मनुष्य तीर्थयात्रा नाही करू शकत, प्रत्येकच मनुष्य यज्ञयाग नाही करू शकत, प्रत्येकच मनुष्य कर्मकांड नाही करू शकत. पण एक गोष्ट अशी की ती सर्वांना करता येते. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्ध.
काळ वेळ नाम उच्चारित नाही, काळाची गरज नाही, वेळेची गरज नाही, अवकाशाचीच गरज नाही महाराज. प्रमाण किती गोडे पहा. न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदना. न लगे तीर्थाचे भ्रमण, तीर्थयात्रेला जायची गरज नाही. अनेक ठिकाणी साधू संतांनी खूप गोड वर्णन केलेलं आहे महाराज. फक्त आणि फक्त भगवंताचं चिंतन या कलियुगामध्ये सोपं आहे. का सोपं आहे याचं कारण सांगतो. त्रेतायुगामध्ये, द्वापारयुगामध्ये, कृतयुगामध्ये माणसाची आयुष्य मर्यादा खूप मोठी असल्यामुळे त्या त्या काळामध्ये तिथे साधणं योग्य होते. आता आपल्याला काय शक्य होणार आहे? मी जर म्हणलं आपण यज्ञाधिक कर्म करायचे, काय यज्ञाधिक कर्म करणार आहे महाराज आपण? एकशे वीस रुपयामध्ये ब्राह्मणाच्या दक्षिणे सगळं सत्यनारायणाची पूजा करणारे उदार लोक आपण. <laughs> एकशे वीस रुपयामध्ये ब्राह्मणाची पूजा करणारे आपण हलकट लोक. आणि महाभारत असं सांगताय की ज्यावेळेस राजसू नावाचा यज्ञ पाची पांडवांनी केला, तुपाची धार हत्तीच्या सोंडासारखी होती. आता तूप म्हणलं की चुप बसावं लागतं, तूप पाहायला भेटत नाही. मग यज्ञाधिक कर्म करू शकत नाही, योग याग कर्म काय शक्य आहे महाराज? पाहे पालोहाची अचने, जय बोतरिया पडती खाणे, ते पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणून म्हणून योगाच्या वाटा, जे निघाले गा सुबटा तया दुःखाची चवाटा भागाला. किती गोड प्रमाणे पहा. योग याग विधी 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 नोहे सिद्धी, योग याग विधी नोहे सिद्धी, योग याग विधी योग याग विधी नेनोय सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. कलियुगामध्ये योगही शक्य नाहीये, कर्मकांडही शक्य नाहीये, ज्ञान काय शक्य करणारे महाराज? कोणत्याही गोष्टीसाठी वयाची मर्यादा ठरलेली आहे. प्रथमम नार्जिते विद्या, द्वितीयम नार्जिते धनः, तृतीयम नार्जिते पुण्यम, चतुर्थम किम करिष्यसि. पहिले पंचवीस वर्ष ठरवा की तुम्हाला पकवा शिकायचं आहे. पहिलं ठरवा तुम्हाला कीर्तनकार व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय, आमदार व्हायचं, खासदार काय व्हायचं ते पंचवीस वर्ष. पंचवीस ते पन्नास ढिलं नाही पडायचं, फक्त पैसा कमवायचा. काय कमवायचा? कारण शास्त्राने सांगितलंय ना, द्वितीयम नार्जिते धना, पंचवीस ते पन्नास धन कमवा, पन्नासच्या नंतर प्रत्येकाला थांबून जा. मग संसारिक असेल, कीर्तनकार असेल, पुढारी असेल, कोणीतरी थांबलं पाहिजे. नाही थांबलं की घर फुटतं बरं. तुम्हाला चांगलं माहिती पुणेकरांना, कुठेतरी थांबलं पाहिजे ना महाराज, बरोबर आहे का नाही? असं म्हणतात लोक. दशरथाचा एक केस पांढरा झाल्यानंतर दशरथाने प्रभू रामचंद्राला गादी दिली, दिली का नाही? आपलं टक्कल पडलं तरी घर सोडत नाही आपण. किती दिवस घरात राहणार आहे? थांबा की थोडं, आता काहीतरी देवाचं देवदेव करा, थांबलं पाहिजे. लोक म्हणतात पासष्टच्या नंतर रिटायरमेंट आहे, अजिबात नाही. माणसाचं खरं रिटायरमेंट पंचेचाळीसच्या नंतर आहे महाराज. पन्नासाव्या वर्षी माणसाने थांबलं ना तर तुम्हाला तीर्थयात्रा करता येईल, थोडं फिरता येईल, पंढरपूरला जाता येईल. सत्तर वर्ष झाल्यानंतर रिटायरमेंट घेतल्यावर तुम्ही कुठं जाणार? एक तर तुम्हाला आजार भरपूर आहे, जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा दीडशे आजारच झालेले आहे तुम्हाला. शुगर आहे, बीपी आहे, चालता येत नाही, गुडघे काम करत नाही, मन का गेला, काय तुम्ही पैसा असून उपयोग घेणार आहे त्याचा? अहो तुम्हाला सांगू का, ऐंशी वर्षाचा माणूस असेल ना तर त्याला काश्मीरचे जरी ऍपल खाऊ घातले तर फायदा नाही, जसे खाल्ले तसेच परत येतात, ते सुट होत नाही. तुम्ही त्याला बदाम खाऊ घाला, काजू, अरे बदाम आणि काजू खाण्यासाठी वयही तसं लागेल ना महाराज. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चाला वया पाय तव तू आपुले सोहित पाहे तीर्थयात्रे जाय चुकू नको. पाचशे कोटीचे मालक आहे तुम्ही, वय ऐंशी वर्षे, आणि काय करणार त्या पाचशे कोटीला? नुसतं पाहणार आहे ना. जसं आजगर आहे तसेच तुम्ही, दुसरं काय करणार आहे महाराज? एक तर त्यातले खरचता येत नाही, चांगली मोठी गाडी घेता येत नाही, गाडीत प्रवास होत नाही, म्हणजे जे आहे ते वयातच आहे. वय निघून गेल्यानंतर जीवनामध्ये काही होत. मग संसारातल्या गोष्टी जर वयात करावं लागतात तर परमार्थ म्हातारपणात कसं होईल महाराज? हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपले सोहित पाहे तीर्थयात्रे जाये चुकू नको. तरणा भाग्यवंत नटे हरी, म्हातारा भाग्यवंत म्हणलेच नाही तुकोबाराय, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हणून माझी विनंती, ज्ञानही अवघडे, योगही अवघडे, कर्मकांडही अवघडे, मग करायचं काय? महाराज सांगतात, यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना हा तत्फलम लभ्यते सम्यक कलोत हरी कीर्तनात. कलियुग केवल नाम आधारा, सुमेर सुमेर नर उतरही पारा. कलियुग केवल नाम आधारा, सुमेर सुमेर नर उतरही पा. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. पहिलं प्रमाण मी तुम्हाला भागवतातलं दिलं एक, दुसरं प्रमाण मी तुम्हाला तुलसीदासचं दिलं तीन, आणि तिसरं प्रमाण पहा. कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
जेने नारायण देईल भेटी, जेने नारायण जेने नारायण देईल भेटी,
जेने नारायण
जेने नारायण देईल भेटी, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन,
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगा माझी करावे कीर्तन, जेने नारायण देईल भेटी. या कलियुगामध्ये भगवंताचं चिंतन हेच आहे की ते तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून देऊ शकते. कबीर महाराज सांगतात, दिहुडा हो अरे दो दिन का महिमान, अरे कब सुमरोगे राम. बाल अवस्था खेल गवायो, तरुण हुआ तो समय गवाया. दिहुडा, दिहुडा म्हणजे शरीर. दिहुडा म्हणजे काय? शरीर. कधी तुम्ही देवाचं चिंतन करणार आहे? अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय मध्ये बाल तो पीडा रोग क्षय काय भजनाशी उरले ते पाय का. तुम्ही करा ना तुमच्या जीवनाची वजाबाकी. शंभर वर्षाचं आयुष्य देवाने तुम्हाला दिलेलं. किती वर्षाचं आहे दादा? शंभर. त्यातले पन्नास तर तुम्ही झोपेतच घातले, खाली किती उरले हो?
पन्नास.
हा, पन्नास मध्ये दहा वर्ष बालपणात गेले, खाली किती उरले? चाळीस मध्ये वीस वर्ष शिक्षणात गेले, खाली किती उरले? आता शिक्षण झालं तीन वर्ष तर कोरोनातच गेले माणसाचे, खाली किती उरलं?
आता सतरा वर्षात तुम्ही काय काय करणार आहे? आमदार होणार आहे का सरपंच होणार आहे, गावात बंगला बांधणार आहे का लग्न करणार आहे? तर सर्व गोष्टीची गॅरंटी घेता येईल. माणसाची काय गॅरंटी आहे? कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रात को खिलीना. एवढं अल्प आहे, कधी जाईल काही सांगता येत नाही. मग एवढ्या कमी आयुष्यामध्ये बाकीचे साधन न करता सर्वात सोपं जे साधन आहे ते भगवंताचं चिंतन आहे. आणि त्या भगवंताच्या चिंतनाचा फायदा काय? पहिलं
नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे,
साधन
नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे.
जळतील पापे जन्मांतरीची,
जळतील पापे
जळतील पापे जन्मांतरीची,
जळतील पापे जन्मांतरीची,
नलगती जायास जावे वनांतरा, जावे वनांतरा, नलगती जायास जावे वनांतरा, जावे वनांतरा,
नलगती जायास जावे
जावे वनांतरा,
वनांतरा, नलगती जायास जावे वनांतरा, जावे वनांतरा.
हे नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची.
नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे. सर्वात सोपं साधन जर काय असेल तर भगवंताचं चिंतन आहे. बाकीच्या साधनाचा विचार करू नका. ठरवलं तरी अमरनाथला जायचं म्हणलं तरी वातावरण नाहीये, वरती गेल्यानंतर ऑक्सिजन मिळत नाहीये आणि कधी काय होईल याची गॅरंटी नाहीये. केदारनाथला जायचं असेल, बद्रीनाथला जायचं असेल, गंगोत्री, यमुनोत्री, तुम्ही चार धाम जर तिथले केले तर कधी काय वातावरण बिघडेल काही सांगता येत नाही. जाण्यासाठी माणसाची तब्येतही चांगली असावी लागते. बाकीचे साधनं खूप खडतर आहे महाराज. सर्वात सोपं साधन जर काय असेल तर नाम संकीर्तन साधन पै सोपे.
अरे कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. माता पिता बंधु भाई, अरे सखा वो हमारा है. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. नाम के सहारे ब्रह्मा सृष्टि को रचाता है. समाधि में बैठे शंकर नाम को ही गाते हैं. नाम का प्रकाश लेकर, नाम का प्रकाश लेकर सूरज चंदा तारे हैं. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. ज्या ज्या लोकांनी भगवंताची कृपा प्राप्त करून घेतली त्या सर्व लोकांनी सर्वात मोठा साधनाचा जर मार्गाचा अनुकरण केला असेल तर ते साधन फक्त आणि फक्त भगवंताचं चिंतन आहे. आणि त्याचा फायदा काय? जळतील पापे. भगवंताचं चिंतन केल्यानंतर तुका म्हणे कोटी कुळीती पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला,
नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला,
नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला,
नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला.
ऐसा कोणी ऐकेला, ऐसा कोणी ऐकेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला.
ऐसा कोणी ऐकेला, ऐसा कोणी ऐकेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला,
ऐसा कोणी ऐकेला. म्हणून बाकीचे साधनं सोडून द्या. नऊ दिवस दोन टाइम जेवा असं माझं मत नाही, उपवासच करा सर्वांनी. दोन टाइम जेवा, पण कमीत कमी नऊ दिवसामध्ये कमीत कमी अकरा हजार वेळेस तरी देवाचं चिंतन करा, म्हणजे देवी मातेची कृपा तुमच्या जीवनामध्ये होईल. कमीत कमी अकरा माळी तरी सकाळी उठल्यानंतर देवाचं चिंतन करा. तुमचा जो देव आहे त्याचं चिंतन करा. मी असं म्हणणारच नाही तुम्हाला या देवाचं करा आणि त्या देवाचं करा. आपलं असं झालेलं आहे, देवता जास्त आहे त्याच्यामुळे कोणाच्या मागे जाऊ हा मोठा प्रश्न आहे. बाकीच्या लोकांना पर्याय नाही, त्याच्यामुळे ते एकच देवाच्या मागे आहे. मुस्लिम लोकांचा अल्ला, मारवाडी लोकांचा सलान आपला हल्ला गुल्ला आपला ताळाच करत नाही महाराज.
वार बदलला की देव बदलणारी जाते आपली, असं नाहीये माझं. एकनिष्ठता खूप महत्वाची आहे. खरं सांगू का, तुम्हाला असं वाटतंय तुम्ही देवीच्या मागे लागली म्हणल्यावर देवीची कृपा होईल, अजिबात होणार नाही महाराज. वारकरी संप्रदायातले जेवढे काही संत महानुभाव जन्माला आलेले आहे ना, त्यांनी एकनिष्ठतेनं फक्त आणि फक्त पांडुरंगाची सेवा केली. कोणाची सेवा केली? पांडुरंगाची सेवा केली, पंढरीनाथाची सेवा केली. आणि देवी माता कोणाची पत्नी हो? कोणाची? भगवंताची. मग खरं सांगा, सकल संतांना देवीची पूजा करायची गरजच पडली नाही. ते देवी मातेचं वर्णन जरी करत असेल तर त्यांना देवी सुद्धा पांडुरंग परमात्मा आहे. कुळीची ही कुळदेवी गेली ठावी बस. देवी सुद्धा देवच मानत होते आणि देव सुद्धा देवीच मानत होते महाराज. तुकोबरायची भाषा पाहा ना, एक एक विठा बाई विठोबाला देवी जर म्हणायचं तर कोणाला? पांडुरंगाला. एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा. तुम्ही तुमच्या ऍडजस्ट नुसार देवीची पूजा करता. काही लोक म्हणतात महाराज देवीला आमचा नवस आहे. काय नवस आहे? बोकड्याचा नवस आहे, कोंबड्या, अजिबात नाही महाराज. साधू संतांनी सांगितलं, काम क्रोध बकरा मारा, काम क्रोध बकरा मारा, पूजा रखुमाईचा वरा. काम क्रोध बकरा मारा, काम क्रोध बकरा मारा. नाव देवीचं करतात आणि खातात लोक महाराज. महाराष्ट्रातली कोणतीच देवी नाही की तिनं आतापर्यंत बोकड्याचं काही मुंडकं खाल्लं, अजिबात नाही महाराज. बरं लोक म्हणतात महाराज आम्ही दोन हजाराचा बोकड्या कबूल केलाय, पाच करा ना, करण्याबद्दल आमचं काही मत नाही, पण पाच हजाराचा बोकड्या देण्यापेक्षा त्या देवस्थानाला पाच हजाराचे पत्र द्या ना, बोकड्याची काय गरज आहे देवीला? लोकांच्या पोटाची तळगी भरण्यासाठी लोकांनी काढलेला मधला पर्याय म्हणजे नवस आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणून सर्व साधनामध्ये सर्वात सोपं साधन भगवंताचं चिंतन आहे. देवाचं चिंतन करा, कोणताही देव घ्या, पण त्या देवाचं एक निष्ठतेने चिंतन करा. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. खरं सांगा, लोक म्हणतात अनंत जन्माचं पाप कसं नष्ट होऊ शकतं महाराज? लक्ष देऊन कीर्तन ऐका. या जन्मात केलं पुढचं पाप आणि पुण्य कोणाला कळतं? कळतं महाराज. आपण पिंडदान करत असताना लोकांनी पिंडदान केलं की लोक काय म्हणतात, कावळा शिवला म्हणजे पिंडदान कोणाला प्राप्त झालं? आपल्या पूर्वजाला प्राप्त झालं. तुम्ही म्हणसाल असं कसं असू शकतं? हो असतं ना महाराज, शक्य आहे का नाही? आता तुम्ही सर्व कीर्तनाला उपस्थित आहे, तुमची आई कीर्तनासाठी उपस्थित नाही आहे का? नाही ना. आई कीर्तनासाठी उपस्थित आहे का? नाही. तुमची आई घरी आहे आणि मी तुम्हाला कीर्तनात तुमच्या आईवर शिवी दिली, काही संबंध आहे का?
तुम्ही इथं आहे, आई कुठे आहे? आई कुठे आहे तुमची? घरी आहे. मग इथं दिलेली शिवी तिला कशी लागती? ते म्हणतात बरोबर लागती. मग तसं पिंडदान लागतं असं समजून चला. धर्माविषयी जास्त डोके लावत जाऊ नका, बरोबर आहे का नाही? नेमकं अवघड आहे मला. लोक फक्त शंका जी घेतात ना ती फक्त आपल्या हिंदू धर्माविषयीच घेतात, बाकीच्या ठिकाणी शंका घेत नाही. शंका को शंका काढून टाका आणि फक्त भगवंताचं चिंतन करा. आणि ते भगवंताचं चिंतन करण्यासाठी तुम्हाला कुठं जंगलात जाण्याची गरज नाही, कुठं हिमालयात जाण्याची गरज नाही. तुम्ही प्रेमानं भजन करा, तो जगाचा मालक सुखानं तुमच्या घरी अभंगाचं दुसरं चरण.
नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा,
नलगती सायास नलगती सायास नलगती सायास नलगती सायास नलगती
नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा,
नलगती सायास नलगती सायास नलगती सायास नलगती सायास.
सुखे तो घरा नारायण, सुखे तो घरा
सुखे तो घरा
सुखे तो घरा सुखे तो घरा नारायण, सुखे तो घरा नारायण,
सुखे तो घरा नारायण, सुखे तो घरा
नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा.
जय हो. नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा.